नमस्कार, फॅक्ट चेकर लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. वसई येथील फादरवाडी परिसरातील विद्या विकासिनी शाळेच्या पाठीमागे विरार अलिबाग कॅरिडॉर मार्गासाठी केलेल्या माती उत्खननामुळे खड्डा निर्माण झाला होता. या खड्ड्यामध्ये पावसाचे साचलेल्या पाण्यात काल दुपारी पाच मुले पोहण्यासाठी गेल्याचे सांगण्यात येत आहे. पाण्याची खोली कळत नसल्याने ते अपघाताचे बळी ठरले. पाच मुलं बुडाली हे कोणालाच माहीत नव्हतं. मात्र बराच वेळ झाल्यानंतर दोन मृतदेह पाण्यात तरंगताना दिसले. त्यानंतर अपघाताची माहिती समोर आली. स्थानिक लोकांनी दोन्ही मृतदेह बाहेर काढले व परिसरातील वालीव पोलिसांना घटनेची माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराज रणवरे यांच्यासह महापालिकेचे अग्निशमन दलही घटनास्थळी पोहोचले आणि बेपत्ता झालेल्या तीन मुलांचा शोध सुरू केला. तीन ते चार तासांच्या शोध मोहिमेनंतरही पोलिसांना काहीही हाती लागले नाही. अभिषेक शर्मा वय वर्ष चौदा, अमित सूर्यवंशी वय वर्ष अकरा, ढोलू साहेब गुप्ता वय वर्ष दहा, कृष्णलाल गुप्ता वय वर्ष सोळा आणि एक अनोळखी अल्पवयीन मुलांसह एकूण पाच मुलांचा बुडून मृत्यू झाल्याची नोंद आहे. सध्या पोलिसांनी दोन्ही मृतदेहांचा पंचनामा करून ते शवविच्छेदन अहवालासाठी पाठवले असून बेपत्ता तिघांचा शोध सुरू आहे.